हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण गणपतीसाठी उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक ओला नारळ, त्याच्यासाठी पाठीमागची साल काढून घेतलेली आहे. तांदळाचे पीठ, 2 चमचे साजूक तूप, 5 ते 6 बदाम, काजू, 3 पेढे, किसून घेतलेला अर्धी वाटी गूळ, वेलदोडे आणि चवीनुसार मीठ. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जो नारळ आपण पाठीची साल काढून घेतलेला आहे तो मिक्सरच्या जारमध्ये घालून आपण मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व आपण नारळाचं किस बारीक करून घेणार आहोत. सर्व आपला किस बनवून तयार झालेला आहे. आता आपण काजू आणि बदाम हे ड्रायफ्रूट्सच्या कटरमध्ये टाकून आपण त्याचा बारीक चुरा बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व आपले कट करून झालेले आहे. आपण एक गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आपण जे तूप घेतले आहे त्यातले 1 चमचा तूप, त्याच्यामध्ये आपण काजू आणि बदाम कट करून घेतलेले ते टाकून ते थोडेसे आपण 2 मिनिट फ्राय करून घेणार आहोत, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आता त्याचा कलर चेंज झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये जे बारीक करून घेतलेले खोबरं आहे ते घालून घेणार आहोत. त्या खोबऱ्याचं पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपण ते गॅसवरती परतून घेणार आहोत. पाणी आटले की आपण त्याच्यामध्ये जो किसून घेतलेला गूळ आहे तो घालून घेणार आहोत. सर्व गूळ आपण त्याच्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेणार आहोत. साधारणपणे 5 ते 6 मिनिट लागतात. आता आपल्या त्या सारणाचा कलर चेंज होत आलेला आहे. आपण त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, कुटून घेतलेली वेलची हे सर्व त्याच्यामध्ये सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता आपण जे पेढे घेतलेले होते हाताच्या साहाय्याने चुरून पेढे त्याच्यात घालून आपण ते सर्व पेढे आणि ते सारण एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं सारण तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून सारण थंड करून घेऊया आहोत. ते कढईमध्ये पाणी ठेवणार आहोत. त्या पाण्याला आपण उकळी आणणार आहोत. पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून आपण ती उकड छान पीठ फेटून आपण त्याची उकड काढून घेणार आहोत. एकाच साईडने आपण ते पीठ फेटून घेणार आहोत. आपण आता ते 5 मिनिट आपण ते पीठ झाकून ठेवणार आहोत. त्याला छान वाफ येईपर्यंत. ते पिठाला आपली छान वाफ आलेली आहे. आता आपण ते थंड करायला ठेवूया. थोडंसं कोमट असतानाच ते आपण थोडंसं हाताला पाणी लावून ते पीठ सर्व एकसारखं मळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्या तांदळाचं पीठ मळून झाले की आपण त्याचा एक छोटासा गोळा करून हलक्याशा हाताने पुळपुटावरती आपण थोडंसं पीठ लावून ते लाटून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपण हे त्याची पारी लाटून घेणार आहोत. आता लाटून झाले की आपण ते त्याच्या मध्यभागी आपण एक चमचा सारण इतपत भरणार आहोत. ही पाती आपण पातळसर अशी लाटून घ्यायची. हे सारण मध्यभागी ठेवून आपण अशा पद्धतीने आपण साईडनं त्याला निऱ्या घालून घेणार आहोत मोदकासाठी. एकसारख्या निऱ्या करून घे. आपल्या एकसारख्या निऱ्या घालून झाल्यानंतर आपण त्याचे मोदकासाठी आपण त्याचं तोंड बंद करून वरच्या साईडने थोडंसं खेचून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आपण अजून एकदा पाहूया. पारी लाटून घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण असे सारण घालून घेतलेलं आहे. अशा आपण त्याच्या निऱ्या घालून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे ही. आता आपले मोदक तयार झाले. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. सर्व मोदक बनवून झाल्यानंतर आपण एका चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती जे सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत ते ठेवून घेणार आहोत. मोदक ठेवून झाल्यानंतर ना आपण त्याच्यावरती आपण जे केशरच्या काड्या आहेत त्यावरतून अशा हलक्याशा अशा चिकटवून घेणार आहोत. त्याच्यावरती ठेवून घेऊया आपण मोदकांवरती. त्या काड्या ठेवून झाले की आपण एक गॅसवरती पातेल्यामध्ये एक पाणी घेतलेलं आहे, आपण ते गॅसवरती उकळत ठेवणार आहोत. त्याच्यावरती ती चाळण ठेवून आपण एक झाकण ठेवून त्याची 10 ते 15 मिनिटासाठी एक उकड काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत.
आता आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत.